Hello everyone, welcome back to my channel. कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? आता झालेली आहे सकाळ, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. मी आता मला कामे देखील आवरायची आहेत, पण बाहेरचा परिसर एवढा सुंदर होता की चला म्हणलं तर तुमच्यासोबत पण थोडाफार व्ह्यू शेअर करावा.
आज आहे ना मी तुमच्यासोबत मॉर्निंगचं रुटीन शेअर करते बरं का. ही जी कणिक आहे ती मी अगोदरच मळून ठेवली होती, म्हणजे ती आंघोळ वगैरे होईपर्यंत ना मऊ राहील. आणि आंघोळ वगैरे तर माझी झालेलीच होती, फ्रेश पण झाले होते मी, झाडलोट वगैरे पण केली होती. आणि मग मी आले स्वयंपाकघरात. स्वयंपाकघरात आल्याच नंतर मग मी लागले स्वयंपाकाला. आणि आज काय झालं माहिती आहे का, मी अर्धा तास आधीच उठले होते, कारण सकाळ सकाळी ना मला सगळं आवरून जॉबला जायची घाई असते, म्हणजे लगेच जॉबचा टायमिंग होतं, घरातलं काम आवरत नाही की मग व्हिडिओ शूटिंग वगैरे करायला भेटतच नाही. हा जो आपला जो शॉर्ट व्हिडिओ असतो ना तो आपण बनवू शकतो, पण लाँग व्हिडिओ बनवायला ना म्हणजे तो कॅमेरा नीट ठेवा, व्यवस्थित बसला का नाही, म्हणजे कॅमेरा आडवा करा, तो असा म्हणजे खाली करा, वरती करा, आपण दिसतात का नाही, काय दिसतं, म्हणजे एकदम त्याची जी सेटिंग लावायची असते ना त्याला खूप जास्त वेळ लागतो. आणि त्यासाठीच मी आज अर्धा तास आधी उठले होते, म्हणजे सेपरेट आपण कॅमेरा सेट करायला पण टाईम देऊ शकतो आणि आपले काम पण आवरू शकतात. आणि त्या पद्धतीने मग माझ्या चपात्या पण झाल्या होत्या आणि चपात्यासुद्धा मी करून घेतल्या. म्हणजे आम्ही दोघंच असतो घरामध्ये, तर मग पण काय आहे ना, सकाळचा नाश्ता, पुन्हा संध्याकाळचं जेवण, आणि सॉरी संध्याकाळचं जेवण बोलते मी, दुपारचं जे काही जेवण असतं, म्हणजे दुपारी आम्हा दोघांना पण डब्बा न्यावा लागतो, त्यामुळे मला सकाळीच डब्बा करावा लागतो आणि नाश्तासुद्धा बनवावा लागतो. तर कधी कधी आम्ही दुपारचं जेवण आणि सकाळचा नाश्ता हा एकच करतो. मग नंतर माझा स्वयंपाक बऱ्यापैकी झाला होता आणि मी म्हणजे आवरत होते. आता मला ना ही त्या म्हणजे गॅसवर भाजी होते ना तोपर्यंत मग मला बाकीचं किचन वगैरे क्लीन करून घ्यायचं होतं, कारण माझं रेग्युलर जे काही रुटीन आहे ना ते असंच असते बरं का. म्हणजे रोज काहीतरी थोडंफार चेंज होतं माणसाच्या आयुष्यात, काही ना काही, म्हणजे जे आज आहे ते उद्याच होईल असं नसते ना, त्यामुळे काही ना काही काही ना काही चेंज होतच असतात बरं का. त्यामुळे आपण माझं 90% रुटीन तर असंच असतं. मग जोपर्यंत भाजी शिजते ना तोपर्यंत आपण किचन जेवढी काही किचनमधली काम आहेत ना ते पूर्ण पूर्ण करण्याचं मी प्रयत्न करत असते. म्हणजे एक प्रकारचं माझं ते टार्गेटच असतं की आपली ही भाजी शिजेपर्यंत ना किचनमध्ये सगळं आवरून घ्यायचं, पुन्हा किचनमध्ये यायचंच नाही, मग डायरेक्ट यायचं ना ते टिफिन भरायलाच यायचं. अशा पद्धतीने मी छान भांडी वगैरे घासून घेतली, किचनसुद्धा क्लीन करून घेतलं. काय होतं माहिती आहे का, आपला स्वयंपाक झाला ना आणि जर आपण बोललो ना की तर नंतर किचन क्लीन करूया, तर ते काम तसंच राहतं, ते होतच नाही. आणि जर लगेच किचन क्लीन केलं ना, तेवढी थोडीफार एनर्जी जर ठेवली ना आपण पाठीमागे की नाही आपल्याला हे आता करायचंच आहे, तर ते काम पटकन होऊन जाते बरं का. आणि एकदम ना दिसायला पण छान वाटतं. आणि म्हणजे जे कामात काम आपण करतो ना, मग ते नंतर आपल्याला एकदम असं बघायला पण छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी पण भेटते आणि कामातले कामे पण होतात. आता हे जे काही बॉटल्स आहेत त्या काल रात्रीपासून आहे ना एवढ्या बॉटल्स मोकळ्या झाल्या होत्या बरं का. पावसाळा असला ना तरी एवढं पाणी लागतं प्यायला. मग ह्या बॉटल्स पण मी भरून ठेवल्या. काय होतं रात्री पण आहे ना मग आलं ना की खूप गडबड होते. ऑफिसवरून या, मग झाडलोट करा, देवपूजा करा, मग पुन्हा स्वयंपाक करा, पुन्हा स्वयंपाक झाल्यानंतर जे जे काही मॉर्निंगचं रुटीन असतं, कपडे काढा वगैरे, खूप जास्त मला उशीर होतो. मग झोपायला पण उशीर होतो आणि व्हिडिओ एडिटिंग पण करायचे असतात ना, मग टाईम बिलकुल भेटत नाही. त्यामुळे सकाळी थोडंसं लवकर उठून जेवढी कामं सकाळी होईल ना तो प्रयत्न मी करत असते. आणि आज काय झालं माहीत नाही बरं का, माझ्या व्हिडिओला ना थोड्याफार मुंग्याच आल्यात, म्हणजे जे अंधुक अंधुक दिसतंय ना तर तसं झालंय, माहीत नाही का. म्हणजे मी कदाचित कॅमेरा क्लीन केलेला नसावा किंवा घाईगडबडीत माझ्याकडून ते झालेलं असावं किंवा मी थोडंफार झूमसुद्धा केलं होतं तर त्यामुळे सुद्धा झालेलं असावं, मला काही आयडिया नाही आहे, पण आता एवढी वेळेस ॲडजस्ट करून घ्या. चला आता फायनली आहे ना माझं किचन तर क्लीन झालेलंच आहे बरं का. आता मी आले हॉलमध्ये आणि काय होतं माहिती आहे का, हॉलमध्ये ना हे तर मी तुम्हाला खूप वेळेस शेअर केलेली आहे सोफाची कहाणी, की सोफा आहे ना सकाळी जर व्यवस्थित केला ना तर संध्याकाळी तसाच तसा राहत नाही, संध्याकाळी जर नीट करून ठेवला ना तर सकाळी आपल्याला तो तसा दिसत नाही, माहीत नाही का. पण दिवसातून कमीत कमी 2 टाईम त्याला ना व्यवस्थित करावं लागतं तरच तो चांगला दिसतो, नाही तर उगाच अस्ताव्यस्त पडला ना तर जो आपल्या मेन डोअर असतो घराचा तिथून जर एखाद्या पाहुण्याने एंट्री केली आणि नेमकीच तो सोफा दिसतो असं आहे, मग लगेच एकदम ना फर्स्ट इम्प्रेशन बॅड इम्प्रेशन असं पडून जातं काहीचं. आणि ही कपड्याची कहाणी काय सांगू तुम्हाला, बाहेर एवढा पाऊस आहे ना त्यामुळे काय होतं कपडे बाहेर सुकतच नाहीत. आता मला दिवसभर ऑफिसला जावं लागतं, मग मी काय करते किचनमध्येच, म्हणजे किचनमध्येच मी जवळ, सॉरी किचनमध्ये बोलते मी, होतं बरं का कधी कधी असं चुकीचे शब्द निघून जातात. मी वॉशिंग मशीनमध्येच कपडे लावते ना, तर तिथूनच म्हणजे एकदम कपडे ना अर्धे सुकलेले असतात बरं का. मग मी घरातच एक रस्सी बांधलेली आणि तिथेच मी कपडे वाळत वगैरे घालते. आणि मी इकडे तयार होते तोपर्यंत मी तिकडे मशीनमध्ये कपडे लावले होते. छान मी हॉल आधी क्लीन केला, नंतर मी 5 मिनटं दिले होते बेडरूमसाठी, तर 5 मिनटात मी बेडरूम होईल तेवढा क्लीन केला. बाकीचा म्हणलं आता नंतर संध्याकाळी आल्यावर करूयात. आणि नंतर आहे ना मला थोडाफार टाईम होता आणि मला ना चहा प्यायची पण खूप जास्त इच्छा झाली होती. मी चहासुद्धा पिले नव्हते. मग पुस्तक पण मला थोडंफार वाचायचं होतं. तर मग म्हणलं चला चहा एन्जॉय करता करताना आपण पुस्तक पण थोडंफार वाचूया. मी बरेच दिवसांनी आज म्हणजे मला ना मी जेव्हा शाळेत होते तेव्हा मला पुस्तक वाचायला खूप आवडायचं, पण आता मधी मधी ना माझी सवय खूप मोडली होती. तोपर्यंत माझ्या इकडे ना वॉशिंग मशीनमधले कपडेसुद्धा धुवून झाले बरं का, आणि ते ड्रायसुद्धा अर्धे ड्रायसुद्धा मशीनमध्येच होतात. मग मी ते घरामध्येच वाळू घातले, कारण बाहेर वाळू घातलं ना तर काय होतं, दिवसभर पाऊस पडतो आणि ते पावसाचे जे काही थेंब असतात जे वाऱ्याच्या दिशेने ते पाऊस त्या दिशेने येत असतो. मग कधी कधी ना ह्या दिशेने येत सगळे कपडे भिजतात, ते वाळतच नाही 2-2 दिवस. मग मी घरामध्येच कपडे वाळू घालते आणि नंतर छान फरशी वगैरे पुसून घेतली आणि छान देवपूजा केली. आणि आता बघा मी तुम्हाला मगाशीच म्हणलं होतं, आता थेट यायचं ना किचनमध्ये तर टिफिन भरायलाच यायचं. तर अशा पद्धतीने ना आम्ही आमच्या दोघांचे सुद्धा टिफिन भरून घेतले आणि आमच्या दोघांना पण आहे ना सेम सेम टिफिन आणलेले आहेत बरं का. पण आता मला ना ते थोडेसे यूज करू वाटत नाही, तर त्यासाठी मला टिफिन बदलायचे आहेत. पण बघूया मी जेव्हा केव्हा टिफिन घेईल ना तर मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि मी ऑनलाईन नाही घेणार आहे बरं का टिफिन, कारण मी डीमार्टमधून आणणार, कारण मला ते ग्लासवाले टिफिन असतात ना ते खरंच खूप जास्त आवडतात. आणि त्यातले त्यात ते राऊंडवाले जे टिफिन असतात ना ते खरंच मी डीमार्टमध्ये गेले होते ना एकदा, तर ते टिफिन बघितल्यापासून ना माझ्या मनात एकच आहे की मला ते टिफिन घ्यायचेत. तर अशा पद्धतीने ना आम्ही आमच्या दोघांचे पण टिफिन वगैरे भरून घेतले आणि नंतर मग माझं सगळं तर आवरलं होतं. अशा पद्धतीने माझं रुटीन असतं बरं का. नंतर मी रिक्षामधून चालले, कारण स्कूटी नाही नेली, कारण स्कूटी नेणार कारण बाहेर खूप पावसाळा चालू आहे, पाऊस चालू आहे.
इम्पॉसिबल आहे
आणि नंतर मी ऑफिसमध्ये आले. सर्वात आधी मी माझं काम करून घेतलं आणि हे होतं माझं मॉर्निंग.